सांगली, सातारा, जळगाव, धुळे, ऑल ओव्हर पूर्ण महाराष्ट्रामध्ये या सिल्क साड्यांचं कलेक्शन जाते. आणि जर अजूनही तुमच्यापर्यंत कलेक्शन नसेल पोहोचलेलं ना, तर Apple Lifestyle दर दिवशी म्हणजे की प्रत्येक दिवशी तुमच्यासाठी नवीन कलेक्शन आणत असते. आणि तशाच प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धाही मी तुमच्यासाठी एकदम छान असा कॅटलॉग घेऊन आलेले आहे, ज्याचं नाव असणार आहे राजेश्वरी. तर तुम्ही इथे पाहू शकता की कॅटलॉग इतका सुंदर आहे. फर्स्ट कॅटलॉगमध्ये जो तुम्हाला लुक इथे पाहायला भेटतोय, ॲज it is ती साडी मी वेअर केलेली आहे आणि यामध्ये टोटली तुम्हाला 8 पीसचा सेट भेटून जाणार आहे. आता जर फॅब्रिकची जर आपण गोष्ट करूया ना, तर सॉफ्टी सिल्क मटेरियलमध्ये हा आर्टिकल अवेलेबल असणार आहे. एकदम रिच लुक येतोय आणि कम्फर्टनेस नुसार तुम्हाला हे कॅटलॉग इथे पाहायला भेटतात आणि तेही अगदी अफोर्डेबल रेटमध्ये. तर चला याची डिझाईन पॅटर्न बघूया. तर मंडळी, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही इथे आर्टिकल पाहू शकतात किती छान असा कलर आहे, कारण की लाट डायचं थोडंसं कॉम्बिनेशन यामध्ये तुम्हाला भेटतंय. आणि त्याचसोबतच हा जो लाईट लॅव्हेंडर कलर आहे ना, लुक वाईज तुम्ही पाहू शकतात यामध्ये टोटली विविंग कॉन्सेप्ट तुम्हाला वर्क भेटून जाणार आहे. आणि बॅकग्राऊंडमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकतात छान असं विविंग कॉन्सेप्ट वर्क केलेला आहे. आणि आपल्याकडे असं म्हणतात ना की धूपछाव सारखा पॅटर्न वाटतो या साडीमध्ये, तर तसाच पॅटर्न तुम्हाला प्रत्येक साडीमध्ये पाहायला भेटतोय. त्याचसोबतच तुम्हाला छान असे टसल सुद्धाही दिले जाणार आहे पदरामध्ये, जेणेकरून साडीचा जो लुक आहे ना खूप छान असा उभरून दिसतो. आता ऑल ओव्हर पूर्ण साडीचा जो लुक आहे ना तो तुम्ही इथे पाहू शकतात किती छान वाटतोय. आणि साडीच्या प्रॉपर लेंथची जर मी गोष्ट करू ना, तर 630 मीटर विथ ब्लाऊज तुम्हाला हे कलेक्शन इथे पाहायला भेटून जाणार आहे. की ब्लाऊज पीस जो आहे फुल्ली लेंथमध्ये, काही ठिकाणी कसं असतं की साडीची लेंथ एकदम प्रॉपर असते, बट ब्लाऊज पीस असतो ना त्याची लेंथ खूप छोटी असते. बट यामध्ये तुम्ही पाहू शकतात की साडीची जी लेंथ आहे एकदम प्रॉपर आहे, त्यासोबत ब्लाऊज पीसची सुद्धा लेंथ एकदम प्रॉपर भेटते. का? कारण की यामध्ये छान असं तुम्हाला वर्क, जे छोटे छोटे फ्लावर्स बुट्यांचं जे वर्क असतं ना ते यामध्ये तुम्हाला पाहायला भेटून जाणार आहे. आणि सॉफ्टी सिल्क मटेरियल आहे म्हटल्यानंतर एकदम छान असा लुक येतो वेअरिंग नंतरचा. आता नेक्स्ट आर्टिकलकडे जाऊया, तर थोडासा गाजरी कलर तुम्हाला इथे पाहायला भेटतोय, बघू शकता तुम्ही मंडळी. आता या साडीचा टोटली जो लुक आहे ना वेगळा दिलेला आहे, कारण की यामध्ये तिची बॉर्डर दिलेली गोल्डन जरीची, ती बॉर्डर सोबत तुम्ही पूर्ण साडीचा जो पदर आहे तोही तुम्ही पाहू शकतात. आणि असे छोट्या मोठ्या पट्ट्यांची जी डिझाईन दिलेली आहे त्यामध्ये छोट्या छोट्या फ्लावर बुट्यांची डिझाईन तुम्हाला पूर्ण साडीमध्ये पाहायला भेटते. पाहू शकतात लुक वाईज किती छान दिसतंय आणि प्रत्येक स्किन टोनला सूट होणारा हे कलर कॉम्बिनेशन इथे भेटते. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की धूप छाव सारखा पॅटर्न आहे, तर लुक वाईज खूप छान वाटतं. आता एक साडी मी वेअर केलेली आहे, लुक तर तुम्ही बघितला, तशाच प्रकारे ऑल ओव्हर पूर्ण साड्या अशाच दिसणार आहे. तुम्ही पाहू शकतात किती छान वाटतंय हे साड्यांचं कलेक्शन. आणि मंडळी, साडीचं जे कलर कॉम्बिनेशन आहेत ना तेही खूप सुंदर असणार आहे. जसं की हा कलर तुम्ही पाहू शकतात की यामध्ये तुम्हाला अनियन कलर भेटतोय. आणि आता याची जागा जर आपण डिझाईन पॅटर्नची जर गोष्ट करूया ना, तर यामध्ये तुम्हाला फ्लावर सोबत बेल पॅटर्न भेटतोय.
म्हणजे की असं तुम्हाला बेल पॅटर्न इथे पाहायला भेटून जाणार आहे. आणि लुक वाईज साडी तुम्ही पाहू शकतात किती छान वाटते, एकदम प्रीमियम आणि फिनिशिंग वाईज. आणि हे सगळं काही जे कलेक्शन आहे ना, मॅन्युफॅक्चरिंग रेंजमध्ये तुम्हाला फक्त Apple Lifestyle मध्येच भेटून जाणार आहे मंडळी. जर तुम्हाला अशा प्रकारचं कलेक्शन परचेस करायचं असेल ना, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉल मेसेज करू शकतात आणि आत्ताच तुमचा व्यवसाय स्टार्ट करू शकतात. कारण की आपण कधी पण असा विचार करतो ना, आपल्याला स्वतःचा व्यवसाय स्टार्ट तर करायचा आहे, पण आपल्याला कपडे कुठून भेटतील किंवा आपण कोणत्या प्रॉडक्टपासून स्टार्ट करायचं किंवा किती मार्जिन ठेवायचं. आता तुम्हाला जर सगळी इन्फॉर्मेशन, सगळी डिटेल हवी असेल ना, तर त्यासाठी सिम्पली स्क्रीनवरती नंबर आहे, कॉल मेसेज करू शकतात, सगळी डिटेल घेऊन स्वतःचा व्यवसाय सुद्धाही स्टार्ट करू शकतात. आता ह्या साडीचा तुम्ही टोटली लुक बघितला, ब्लाऊज पीसही पाहू शकतात, एकदम प्रीमियम आणि सुंदर अशी फिनिशिंग भेटते. कारण की यामध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस जो असणार आहे त्यामध्ये बॉर्डर सोबत सुद्धाही तुम्हाला जेकार्ड बॉर्डर तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. आणि मंडळी, लुक वाईज प्रत्येक साडी एकदम छान असते, कारण की हे कॅटलॉग पीस आहे म्हटल्यानंतर यामध्ये तुम्हाला कलर आणि डिझाईन सगळेही वेगवेगळे भेटतात. आणि याचा सगळ्यात जास्त फायदा म्हणजे कसा की वेगवेगळे डिझाईन आहे म्हटल्यानंतर एकच फॅब्रिकमध्ये जर तुम्हाला वेगळी डिझाईन भेटते ना, तर यामध्ये तुम्ही आरामात, आता जशी ही डिझाईन तुम्ही बघितली किंवा याच्या पहिल्यांदाची जी डिझाईन होती ती बघितली ना, या दोन्ही डिझाईनला तुम्ही वेगवेगळ्या प्राइसमध्ये सेल आउट करू शकतात. हा Retail Counter साठी सगळ्यात बेस्ट असा बेनिफिट आहे. आणि जर तुम्हालाही हा तुमच्या शॉपमध्ये बेनिफिट हवा असेल किंवा कॅटलॉग साडींचा कलेक्शन तुम्हाला परचेस करायचं असेल ना, तर Apple Lifestyleला एकदा नक्की व्हिजिट द्या. कारण की इथे साड्यांमध्ये तुम्हाला खूप काही व्हरायटी पाहायला भेटते. जसं की प्रिंटेड साड्यांपासनं जर तुम्हाला पार्टीवेअर पर्यंतचं साड्यांचं कलेक्शन हवं असेल ना, सगळं काही साड्यांचं कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला भेटून जाणार आहे. प्रत्येक साडी स्वतःमध्ये काहीतरी वेगळी कहाणी बोलते, तसं तुम्ही इथे पाहू शकता. थोडासा लाईट ग्रे कलर टाईप तुम्हाला हा पॅटर्न इथे पाहायला भेटणार आहे. म्हणजे की असं बघितल्याने थोडासा लाईट ब्ल्यू कलर वाटतोय, बट लुक वाईज तुम्ही पाहू शकतात किती छान असा पॅटर्न वाटतोय. कारण की याच्यात कोणताही एज ग्रुप नाहीये, कुठल्याही एज ग्रुपला सूट होणारी साडी. आणि आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये तर तुम्हाला माहितीच आहे मंडळी की कोणताही सण किंवा कोणताही फेस्टिवल असू द्या किंवा कोणतीही पार्टी फंक्शन असू द्या, प्रत्येक ठिकाणी चालते म्हणजे आपल्याकडे सिल्क साडीचं कलेक्शन. कुठलंही ओकेजन असू द्या सिल्क साडी हवी, कुठलंही फंक्शन असू द्या सिल्क साडी हवी. तर सिल्क साड्यांचं कलेक्शन ना अगदी अफोर्डेबल रेटमध्ये तुम्हाला फक्त Apple Lifestyle मध्ये भेटून जाणार आहे. कारण की इथे साड्यांमध्ये मात्र 300 रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये कलेक्शन भेटतंय. याची प्राइस 300 रुपये नाहीये बरं का, 300 रुपयापासून स्टार्टिंग रेंज सांगते. आणि हो, जर तुम्हाला प्रत्येक कॅटलॉगची पर्टिक्युलर रेंज माहिती करायची असेल ना, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉल मेसेज करू शकता, डिटेलिंग घेऊन स्वतःचा व्यवसाय सुद्धाही स्टार्ट करू शकतात मंडळी. आता याचा कलर पॅटर्न तुम्ही पाहू शकतात किती छान असा कलर आहे, कारण की थोडासा रेडनेस सोबत तुम्हाला ऑरेंज टाईपचे फील येते. आणि टोटली जी डिटेलिंग आहे ना, गोल्डन कलरची शाईन तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटते. तर जेव्हा आपण वेअर करतो ना ह्या साडीचा लुक तो खूप छान असा वाटतो. तर यामध्ये खूप काही अजून सुंदर असे पॅटर्न आहे. तर हा एक पॅटर्न तुम्ही पाहू शकतात की ब्ल्यू कलरमध्ये हा आर्टिकल अवेलेबल आहे, ज्यामध्ये एकदम छोटे छोटे बुटींमध्ये वर्क दिलेला आहे आणि जी बॉर्डर असणार आहे त्यामध्ये तुम्हाला क्वेरी पॅटर्न इथे पाहायला भेटते. पाहू शकतात कशा प्रकारचा तुम्हाला क्वेरीचा पॅटर्न आहे, त्यासोबत जेकार्ड बॉर्डर सुद्धा तुम्हाला इथे पाहायला भेटते. म्हणजे की प्रत्येक साडी स्वतःमध्ये काहीतरी वेगळा लुक देते आणि तशाच प्रकारचा लास्ट वाला आर्टिकल सुद्धाही असणार आहे, कारण की यामध्ये तुम्ही पाहू शकतात मंडळी टोटली बेल पॅटर्न सारखी तुम्हाला डिझाईन भेटते आणि हा लाईट ग्रीन कलर आहे आणि लुक वाईज पाहू शकतात किती सुंदर अशी असणार आहे. आणि जर आता तुम्हाला पर्टिक्युलर रेंज माहिती करायची असेल ना तर स्क्रीनशॉट घेऊ शकतात किंवा स्वतः इथे व्हिजिट देऊन सुद्धाही सगळे काही आर्टिकल तुम्ही घरी बसल्या बसल्या परचेस करू शकता. आता मंडळी तुम्हाला कुठलाही काही क्वेश्चन असेल ना कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात किंवा स्क्रीनवरती नंबर आहे तिथे तुम्ही Call करून सुद्धाही इन्क्वायरी करू शकतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एकदा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हो चॅनलला सुद्धाही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.